रालोआचं सरकार टिकणार नाही, संजय राऊतांची भविष्यवाणी, तर नरेंद्र मोदी ढोंगी, संजय राऊतांचं वक्तव्य. शिवबाठा पुन्हा फुटणार, शिवबाठाचे दोन खासदार संपर्कात, नरेश म्हस्के यांचा दावा. आरक्षण न दिल्यास विधानसभेत दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार देऊ, आता विधानसभेत नाव घेऊन पाडू, जरांगे यांचा सरकारला इशारा. कोल्हापुरात लागले शरद पवारांचे फलक, फलकाच्या माध्यमातून राष्ट्रवादीला डिवचलं. कोल्हापुरात लागलेले शरद पवारांचे फलक व्हायरल. नेहरूंनंतर नरेंद्र मोदीच रविवारी सलग तिसऱ्यांदा घेणार पंतप्रधान पदाची शपथ. नवी दिल्लीत राष्ट्रपती भवनात शपथविधीची जोरदार तयारी. रविवारच्या शपथविधीपूर्वी हवाई उड्डाणावर निर्बंध, नवी दिल्लीकडे येणाऱ्या विमान वाहतुकीत बदल, देशोदेशीचे पाहुणे शपथविधीला निमंत्रित.